तर आज आपण जाणार आहोत कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर वसलेले व श्री दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळखले जाणाऱ्या नरसोबाच्या वाडीला. Kolhapur हून सुमारे 45 किलोमीटर व Sangli जिल्ह्यातील मिरज जंक्शनवरून जेमतेम 16 किलोमीटर अंतरावरील शिरोळ तालुक्यातील 417 हेक्टर क्षेत्राचे हे गाव. या गावाचे मूळ नाव अमरापूर हे होते. नृसिंह सरस्वतींच्या वास्तव्यामुळे या गावाला नृसिंहवाडी हे नाव पडले. दत्तात्रयांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वतींचे या ठिकाणी 12 वर्ष वास्तव्य होते असे सांगितले जाते. नरसिंह सरस्वतींच्या पादुकांची इथे पूजा केली जाते. असे म्हटले जाते की नरसोबावाडीचे हे मंदिर विजयपूरच्या आदिलशहाने बांधले आहे. विजापूरच्या बादशहाच्या मुलीचे डोळे गेल्यामुळे तिला अंधत्व आले, तेव्हा बिदरच्या बादशहाच्या सांगण्यावरून आदिलशाह नरसोबावाडीस आला. त्याने गुरूंचे दर्शन घेतले व नवस बोलला. पुजाऱ्याने जो अंगारा दिला तो त्याने मुलीच्या डोळ्याला लावला असता तिला दृष्टी प्राप्त झाली. त्यामुळे बादशाह आनंदित झाला. त्याने कृष्णेच्या पैल तीरावरील औरवाड आणि गौरवाड ही दोन गावे देवस्थानच्या पूजा अर्चेसाठी इनाम दिली अशी नोंद आढळते. नरसोबाच्या वाडीचे हे मंदिर विजापूरच्या एका मुसलमान बादशाने बांधले असल्यामुळे त्यावर आजही कळस नाही. नरसोबा वाडीचा उल्लेख अमरापूर या नावाने गुरुचरित्रात आला आहे. त्यामुळे हे ठिकाण दत्तभक्तांसाठी महत्त्वाचे ठिकाण आहे. नावेमध्ये बसून थोड्या अंतरावरून संपूर्ण मंदिर क्षेत्राचे दर्शन होते. मंदिराच्या अगदी जवळ प्रभू श्री रामाच्या मंदिराचेही दर्शन घडते. मंदिराच्या अगदी जवळ असलेल्या याच हॉलमध्ये पूजा किंवा शांती केली जाते. महाराष्ट्रातील दोन मुख्य नद्या कृष्णा आणि पंचगंगा यांचा संगम याच ठिकाणी होतो. त्याचबरोबर Sangli जिल्ह्यातील हरिपूर या ठिकाणी कृष्णा आणि वारणेचा संगम होतो.
मंदिर क्षेत्रामध्येच असलेले श्री विठ्ठल मंदिराचे दर्शन मनाला एक सुखाची अनुभूती देऊन जाते. देवदर्शनानंतर वेळ आली ती पेटपूजेची. मस्त गरमागरम पावभाजी.
एक शेवपुरी, एक पाणीपुरी आणि एक भेळपुरी.
झणझणीत पावभाजी खाल्ल्यानंतर वेळ होती ती उसाच्या रसाची. बघितला.